मित्रो नमस्कार. आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या दैनंदिन सायकल सफरीच्या निमित्तानं आज पलूस, कुंडल, आळसंद आणि सध्या ज्या ठिकाणी आपण अतिशय सुंदर असं या ठिकाणी आपल्याला काही आठवणी या ठिकाणी जाग्या होतात की ज्या देशसेवेसाठी, देशासाठी समर्पित आहेत. आपले खंबाळे या खंबाळ्या गावच्या ग्रामस्थांनी सव्वीस अकरा अर्थातच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी झालेला जो मुंबईवरती झालेला जो भ्याड दहशतवादी हल्ला आहे, त्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले ते शहीद हेमंत करकरे, शहीद अशोक कामटे साहेब, त्याचबरोबर तुकाराम ओंबाळे, मेजर संदीप उन्नीकृष्णन आणि शहीद विजय साळसकर अशा देशभक्तांनी, राष्ट्रभक्तांनी, जवानांनी, पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी जे साहस दाखवला आणि देशाचा एक अतिशय मोठा दहशतवादी हल्ला परतावून लावला, त्याचं अतिशय सुंदर अशा स्मृती खंबाळे गावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी जागृत ठेवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर जय जवान जय किसान हा जो नारा आहे देशासाठी दिलेला, त्याचंही सुंदर चित्रण या ठिकाणी पाहायला मिळतं. अशा या सायकल सफरीच्या निमित्तानं आज खंबाळे या ठिकाणी आमची सायकल सफर आलेली आहे. साधारण पन्नास किलोमीटरची आजची सायकल सफर होईल. यामध्ये कुमारी अक्षदा मडके, त्याचबरोबर बाल सायकलिस्ट केतन साबळे, आमचे मित्र कैलास मडके सर आणि मी Himmatrao Malame sir सफरीमध्ये या सायकल सफरीमध्ये सहभागी झालेलो आहे. मित्र हो, आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या.
Resuming ride.
मी Himmatrao Malame sir, Laxmanrao Kirloskar Vidya Mandir Palus. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.